अक्कलकुवा मालेगाव कडे पोलिसांनी पकडले असून जवळपास ते गोवंशीय गोशाळेत सोडण्यात आली आहेत लांब काणी ते रामे गावा दरम्यान गोरक्षकांनीच दर वाहण्याचा सिनेमास्टँडने पाठलाग केला असता अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्यांनी आपले वाहन सोडून पळ काढला सदर अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या गोरक्षकांनी गुरांची वाहतूक करणारी वाहन ताब्यात घेत पोलिसांना कळवले सदर महामार्गवर सोनगीर पोलिसांनी हे वाहन जप्त केले असून सदर जनावरे मालेगाव येथे कत्तलीसाठी जात असल्याची माहिती गोरक्षकांनी यावेळी दिली आहे धुळे शहरातील खानदेश गोर शाळा या ठिकाणी या जनावरांची रवानगी करण्यात आली आहे या प्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास अक्कलकुवाहून मालेगाव येथे मालेगाव येथील सरयद गोतस्कर जे आहेत टाटा ताटा आणि आसिफ वायरमन यांच्याकडे चोरीचे गोवंश गोवंशाची वाहतूक करणारी जी दहा टायर गाडी आहे ती पकडण्यात यश आलेलं आहे बोरीस आणि लांबकणीच्या दरम्यान ही गाडी पकडण्यात यश आलेलं आहे गाडीचा आम्ही जवळपास अक्कलकुवापासून पाठलाग करत होतो गाडी ड्रायव्हर थांबत नव्हता त्यानंतर आम्ही सोनगीर पोलीस स्टेशनला देखील कळवलं सोनगीर पोलीस स्टेशनची देखील आम्हाला वेळेवर मदत मिळालेली आहे गाडीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस गाई अतिशय क्रूरपणे कोंबलेल्या आहेत दुर्दैवाचा विषय हा आहे की अशा घटना रोज उघडकीस येत आहे रोज कुठे ना कुठे आम्ही असा विषय उघडकीस आणतो आहे मालेगाव हा महाराष्ट्रातील नाही नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्वात मोठा हब बनलेला आहे गोतस्करीचं सर्वात मोठं केंद्र म्हणजे मालेगाव आहे तर मालेगावमध्ये असे हजारो आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये गायिकापल्या का जात आहे पूर्ण महिनाभराचा जर आपण पूर्ण हिशोब केला तर तर हा प्रकार थांबावा यासाठी आमची मान्य मुख्यमंत्री असेल धुळे धुळ्याचे एस पी साहेब असतील सगळ्यांकडे आमची विनंती आहे आम्ही वारंवार विनंती करत असतो परंतु ठीक आहे पोलीस आपल्याला आता पोलिसांचं सहकार्य आहे तेवढं त्या पद्धतीने सहकार्य आहे पण हे जे मालेगावचे आहे हे एवढे सरायते गाडीचा टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी एका एक म्हणजे एक टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी त्यांनी पळवली तीस म्हणजे एवढे सरहित लोक आहे पोलिसांना उडव उडवण्यापासून तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहे लोक करताय मालेगावला आत्ता आठ दिवसापूर्वी घटना घडली मालेगावला मनमाड पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी त्या कर्मचाऱ्यांची गाडी पण उडवली आणि क त्याच्यातले तीन चार कर्मचारी आता ॲडमिट पण आहे म्हणजे एवढे सरईत हे लोक तर आमची विनंती आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही गाईला राज्यमाता गोमाता हा दर्जा दिलेला आहे परंतु त्या हिशोबाने त्या दिशेने वाटचाल झाली पाहिजे त्या दिशेने गाईला जसा दर्जा दिलेला आहे तसं गाईचं रक्षण झालं पाहिजे आणि त्या, त्या त्या हिशोबाने ते कायदे देखील कडक झाले पाहिजे एमडीटीव्ही टी व्ही न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे